तर बघा काय माहिती आहे, सेवा जोडून निवृत्तीवेतनाचे लाभ अदा करण्याबाबत वित्त विभागामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभागाच्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजीच्या निर्णयानुसार राज्य शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याकरता नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. या अनुषंगा योजनेच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले वित्त विभागाचे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ व दिनांक सोळा जुलै दोन हजार नऊ रोजीचे परिपत्रक रद्द करण्यात येत आहे. तसेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी शासन सेवेत निवृत्तीवेतनार्थ आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याच अथवा अन्य विभागातील निवृत्तीवेतनार्ह आस्थापनेच्या पदावर नियुक्तीकरता एक अकरा दोन हजार पाच पूर्वी अथवा त्यानंतर आवेदन केलं असेल, त्याला एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर सेवेत पदावर नियु नियुक्त करण्यात आलं असेल तर अशा प्रकरणी सदर कर्मचाऱ्यास भविष्य निर्वाह निधी योजना लागू ठरेल. तर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियमाचे पूर्तता सदर प्रकरणी होत नसेल तर त्यास नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना देय ठरेल असं नमूद करण्यात आलं. सदर निर्णय योग्य त्या फेरफारासह राज्यातील जिल्हा परिषदा, अनुदानित विद्यापीठे, शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारे अशासकीय महाविद्यालय लागू यांना लागू ठरेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.